हिंगोली, परभणी व नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने घातले थैमान. पूर परिस्थिती गंभीर. अनेक ठिकाणी शेळ्या, मेंढ्या, गुराढोरांसह सर्व प्रकारचे कृषीधन वाहून गेल्याची प्राथमिक माहिती प्राप्त होत आहे. तसेच बहुतांश सखल भागांमध्ये पाणी साठल्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याची माहिती. पैनगंगा नदीच्या मराठवाडा व विदर्भ सीमेवरील शिऊर येथील पुलावर पाणी आल्यामुळे वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. तसेच कुरुंदा येथेही पुलावर पाणी आल्यामुळे वाहतूक विस्कळीत. गोदावरी, पूर्णा, कयाधू, पैनगंगा या प्रमुख नद्यांसह सर्वच ओढ्या नाल्यांना धोक्याच्या पातळीच्या वर पूर आल्याची माहिती मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असून औंढा येथील मंदिरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरले आहे. काल रात्रीपासून झालेल्या या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाल्याची माहिती आहे. एकंदरीत ऐन पोळा सणाच्या तोंडावरच बळीराजा प्रचंड अडचणीमध्ये सापडला असून अनंत अडचणीला तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा निसर्गाच्या प्रकोपाचा सामना करावा लागत आहे. maratha timesसाठी विशाल शिंदे, हिंगोली.